संपूर्ण देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी धक्कादायक ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, तीन दिवसापूर्वी केंद्र सरकारने निर्यातबंदी हटवली आणि कांद्याच्या दरात वेगाने वाढ होताना दिसत असताना अचानकच पुन्हा एकदा कांद्याचे दर कमी होताना दिसत आहे. या पाठीमागचे कारण नेमके काय आहे? ताजी बातमी, ताजा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर अशा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी एकदा चॅनल सबस्क्राईब करा. बातमी मात्र पूर्ण बघा. सुरुवात करतो. कांदा पुन्हा गडगडला, निर्यात शुल्काचा फटका, क्विंटल मागे सहाशे रुपयापर्यंतची घट. शेतकऱ्यांनो, बातमी पूर्ण समजून घ्या. आपला कांदा नेण्यापूर्वी बातमी पूर्ण बघा. मित्रांनो, केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने शनिवारी तारीख चार कांदा निर्यातबंदी मागे घेण्याबाबत अधिसूचना काढली. त्यामध्ये प्रतिटन पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्याची अट घातली. त्याच दिवशी रब्बी उन्हाळा कांदा दरात क्विंटल मागे सरासरी चारशे ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत वाढ दिसून आली. ही दराची सुधारणा फक्त एका दिवसापुरतीच ठरली. कांदा पुन्हा पाचशे रुपयापर्यंत गडगडल्याने निर्यातबंदी मागे घेण्याचा निर्णय शेतकऱ्यांसाठी कुठलाही फायद्याचे नसल्याचे समोर आले आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत असल्याचा केंद्र सरकारकडून दाखवण्यात आले. मात्र प्रति टन पाचशे पन्नास रुपये किमान निर्यात मूल्यासह निर्यात शुल्क लावण्यात आले. त्यातच निर्यात करताना सीमा शुल्क विभागाची प्रणाली अद्ययावत नसल्याने तीन दिवस गोंधळ कायम होता. कांदा खरेदी व निर्यात खर्च निर्यातदारांना परवडत नसल्याने पुन्हा दरात घसरण झाली. तीन मेपर्यंत कांदा निर्यात बंदी असताना सरासरी तेराशे ते पंधराशे रुपयापर्यंत सरासरी दर मिळत होते. मात्र केंद्र सरकारने चार मे रोजी निर्यातबंदी मागे घेतल्याची घोषणा केल्यानंतर हे दर सरासरी दोन हजार रुपयावर गेले. रविवारी सुट्टी असताना बहुतांश ठिकाणी लिलाव बंद होते. सोमवारी तारीख सहा नियमित कामकाज सुरू झाल्यानंतर दरात क्विंटल मागे चारशे ते पाचशे रुपयापर्यंत घसरण दिसून आली. मंगळवारी तारीख सात ही घसरण पुन्हा होऊन पाचशे ते एक हजार रुपये दर कमी झाल्याचे दिसून आले. मागील वर्षी केंद्र सरकारने ऑगस्टमध्ये चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केले. त्यानंतर ते मागे घेऊन ऑक्टोबरमध्ये आठशे पन्नास डॉलर प्रतिटन असे किमान निर्यात मूल्य लागू केले. त्यानंतर आठ डिसेंबरपासून पाच महिने निर्यात बंदी कायम ठेवली. आता निर्यात बंदी मागे घेत असल्याचे सांगत प्रतिटन पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य व सोबतच चाळीस टक्के निर्यात शुल्कही लागू केले. किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्क मिळून कांदा निर्यात किंमत प्रति किलो त्रेसष्ट ते चौसष्ट रुपयापर्यंत होती. निर्यातदारांना निर्यात शुल्क द्यावे लागते. त्यामुळे केंद्राने निर्यातीस परवानगी दिली खरी, मात्र निर्यात मूल्य व निर्यात शुल्क लादून एक प्रकारे खोडा कायम ठेवला आहे. प्रमुख बाजार समितीतील दराचा विचार केला तर लासलगावमध्ये तीन मे पंधराशे एक्कावन्न, चार मे दोन हजार, सहा मे सोळाशे एक्कावन्न तर सात मे सोळाशे. पिंपळगाव बसवंत तीन मे बंद, चार मे एकवीसशे, सहा मे एकोणावीसशे तर सात मे पंधराशे. म्हणजे पुन्हा एकदा दरात घट होताना दिसत आहे. तर एक प्रकारे.